ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी शिवजयंती साजरी होती, प्रत्येक गावागावात खेडोपाडी साजरी होती, पण नक्कीच विलासपूर मधला उत्साह हा वेगळा असतो हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं माझं तरी मत आहे. आणि म्हणून सर्वांना, सर्व संयोजकांचं मनापासून आभार मानतो. आपण दरवर्षीप्रमाणे हा सोहळा चालू ठेवलाय. फिरोजभाईंचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी घोषणा या विलासपूरमध्ये नवीन झालं पाहिजे म्हणून असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करण्याचा संकल्प सोडलाय. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक चांगलं देखणं मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आपले ज्यांनी आपला धर्म टिकवला, ज्यांनी आज महाराष्ट्राचं मराठी पण टिकवलं आणि ज्यांनी मुघलांच्या विरोधात किंवा अगदी स्वकीय जे होते, जे अत्याचार करत होते त्यांच्या विरोधात जे लढले आणि स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं मंदिर विलासपूरमध्ये होतंय, हे नक्कीच आपण सर्व विलासपूरवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे, विलासपूरच्या नागरिकांना मिळणार आहे. आमचा पण या मंदिराच्या उभारणीमध्ये सर्वांचा जो काही हातभार लागेल ते आम्ही सर्वजण देऊ, कारण हे तुमचं माझं मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपल्या राजाचं, आपल्याला ज्यांनी आपलं सर्व जी आपली ओळख आहे, आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या रीती परंपरा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे टिकून राहिल्या, आज त्यांची ओळख ही आपल्या पुढच्या पिढीला पण करत राहणं, देत राहणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आज हा कार्यक्रम होतोय. नक्कीच सुंदर असं मंदिर आपण उभा करू जे या विलासपूरच्या सौंदर्यामध्ये भर टाकल असं. आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ही शिवजयंती अशीच वाढत राहो. या शिवजयंतीमधला विलासपूरच्या मधला आपला सहभाग आणि प्रामुख्यानं सगळ्या माझ्या माता भगिनींचा सहभाग हा या ठिकाणी असाच मोठ्या प्रमाणावर वाढत राहिला पाहिजे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व संयोजकांचे, फिरोजभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, अभय बाळासाहेब वगैरे सर्वच, या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो यशस्वीरित्या या शिवजयंतीचा कार्यक्रम पार पाडल्याबद्दल. त्यामुळे सर्वांचं मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शिवजयंतीच्या. मला इथं आरतीला बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Maharaj साहेबांनाच आपल्याला सगळ्यांना शिवजयंती निमित्त एक गिफ्ट दिले. आपण सगळ्यांना महाराज साहेबांना आपली संकल्पना मांडली, शिवाजी महाराजांचं मंदिर करायचं. महाराज साहेबांचं मी या विलासपूर गोळीबागच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि नामदार साहेबांच्या, महाराज साहेब स्वतःला मंत्री म्हणून घेत नाहीत पण आता मंत्री झाल्यात. आता महाराज साहेब मंत्री झाल्यामुळे आपल्याला ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय, सा-, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराज साहेब आहेत, त्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय. महाराजांच्या माध्यमातनं आपण आपल्या लोकसहभागातनं ज्या पद्धतीनं महाराज म्हणले, त्या महाराज साहेब इथले सगळे बसलेले सगळेच म्हणत होती, तर सहभागातनं आपल्या फंडातनं आपण मंदिर बांधायचंय, तेव्हा महाराजांचं बी सहकार्य लाभणार आहेत. त्या आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले माझे दैवत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांचा मित्र आहे, त्यांचा कार्यकर्ता आहे, सर्व काय माझं आहे शिवेंद्रराजे भोसले आहेत. आपण सगळेजण या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने उपस्थित राहिला. पुन्हा एकदा दोन्ही आमदार साहेबांचं आणि नामदार साहेबांचं मनापासून आभार मानतो.